हे त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहाना भेटतात. माननीय राज ठाकरे यांचा पक्ष स्वतंत्र आहे. ते सांगायला गेले असतील माझ्या फडणवीस ऐकत नाहीत, अमित शहा ऐकत नाहीत, कुठेतरी मन मोकळं करायचं असतं. काय सांगावं, उद्या आमच्या दारात पण येतील मातोश्रीच्या, बघावं माझं ऐकत नाही.
बाळासाहेब ठाकरेंनी ज्या काँग्रेसला विरोध केला, बाळासाहेब ठाकरेंनी ज्या काँग्रेसला विरोध केला त्या काँग्रेस बरोबर आज शिवसेना ही युतीमध्ये आहे, महाविकास
आतापर्यंत अनेकदा अनेकदा प्रयत्न झाले, अनेकदा शक्यता झाल्या.
असं कोण म्हणताय?
आघाडीमध्ये आहे.
तुमचा जेव्हा जन्म झाला नव्हता तेव्हा आम्ही काँग्रेसबरोबर होतो, तुम्हाला माहिती आहे का? इथे जे पत्रकार आहेत सगळे, त्यांचा जेव्हा जन्म झाला नव्हता तेव्हा आम्ही प्रजा समाजवादी पार्टी, जनसंघ आणि काँग्रेसबरोबर सुद्धा आम्ही राहिलेलो आहोत. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींना पाठिंबा देणारा एकमेव नेता म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते, काँग्रेसला पाठिंबा देणारे. विधानसभेमध्ये आम्ही काँग्रेससाठी निवडणुका लढलो नाही, राष्ट्रहितासाठी. काँग्रेसने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला हा पक्ष आहे. आमचे वैचारिक मतभेद आहेत, पण काँग्रेसच्या या राष्ट्राच्या उभारणीतलं योगदान कोणाला विसरता येणार नाही,
तर माझा प्रश्न नाही संपला की त्यांच्याकडे उद्धव ठाकरे काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी सोनिया गांधी यांना भेटून आले, शरद पवार साहेबांच्या घरी जाऊन आले.
नाही, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
तर मग इकडे समजा राज ठाकरे यांच्याकडे एकनाथ शिंदे जात असेल किंवा देवेंद्र फडणवीस जात असेल तर त्याला उद्धव ठाकरे मग विरोध का करतायत? शपथ घ्या की त्यांना तुम्ही घरात घेणार नाही असं का म्हणतात?
कारण ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं मी जेव्हा सांगतो आहे तर त्यामागची भूमिका समजून घेतली पाहिजे. हे सरळ मार्गाने सत्तेवर आलेले लोक नाही आहेत. दुसरं, यांना मराठी माणसाविषयी कोणती आस्था आणि प्रेम नाही, यांना फक्त महाराष्ट्र लुटायचा आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भावनेतून शिवसेना निर्माण केली त्याच्यामध्ये मुख्य विचार हा मराठी माणसाचा होता आणि महाराष्ट्राचा होता. ही शिवसेना अमित शहा यांनी तोडली. अमित शहा यांनी एक वेगळा पक्ष स्थापन केला आणि ते स्वतःच चालवत आहेत, तो SMC पक्ष. तर अशा वेळेला आम्ही त्यांना महाराष्ट्राचे शत्रू मानतो आणि महाराष्ट्राच्या कोणत्याही शत्रूला आपण आपल्या घरात थारा देता कामा नये. हे विंचू आहेत सगळे, तुम्हाला डंख मारतील बघा तुम्ही.
नाही, राऊत साहेब, राऊत साहेब, आतापर्यंत अनेकदा अनेकदा असे प्रसंग आले किंवा शक्यता झाल्या की ज्यात राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येतील असं म्हटलं जात होतं.
दर निवडणुकीमध्ये राज ठाकरे वेगवेगळी भूमिका मांडत असतात.
अनेकांनी प्रयत्न केले. आता असं वाटतंय का की जी कटुता आहे ती आता संपुष्टात आलेली आहे? कारण दोघांनी एकमेकांवर अगदी एवढी जहरी टीका केलेली आहे.
आमच्यामध्ये आमच्या
ते सगळे मतभेद, ती सगळी टीका विसरून पुन्हा एकत्र येणं या शक्यता कितपत वाटतंय?
ही रक्ताची नाती आहे. माननीय बाळासाहेबांनी वारंवार सांगितलं, ही रक्ताची नाती आहे.
मैत्रीची नाती आहे. आता कुठे राज ठाकरे यांनी त्यांचं मन मोकळं केलं आहे, त्याच्यावरती माननीय उद्धवजींनी प्रतिसाद दिला. इथेच थांबा आणि वाट पाहू पुढे.
राज ठाकरे और उद्धव ठाकरे अब एक आने के एक
सवाल ये है कि क्या
उद्धव ठाकरे सकारात्मक बोललेले आहेत, पण काही अटी घातलेल्या आहेत, त्या अटी कायम असणार आहेत, त्या अटी
मी आता अटी बघा, त्या अटी नाही आहेत, त्या भावना आहेत की महाराष्ट्राचे जे शत्रू आहेत त्यांच्याशी संबंध ठेवू नये, ठेवता कामा नये, त्यांना आपल्या घरात स्थान देता कामा नये. हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, ज्यांनी मराठी माणूस, महाराष्ट्र आणि बाळासाहेब ठाकरेंची मराठी माणसासाठी स्थापन झालेली शिवसेना याच्या पाठीमागून वार केलेल्या लोकांना आपल्याकडे स्थान असता कामा नये. ही अट नाही आहे, ही लोकभावना आहे की ज्यांनी व्यक्त केली.
सर, हिंदी में यही जानना चाहेंगे कि क्या ये स्थिति
उद्धव ठाकरे पाठिंबा द्यायचा नाही असंही म्हणालेले.
मग एक ते त्याचा अर्थ तोच आहे. आपका क्या है?
हिंदी में कि जिस तरीके से उद्धव ठाकरे ने साफ साफ कहा कि आपको छत्रपति शिवाजी महाराज के सामने आपकी कसम खानी होगी कि आप किसी से अलग में मिलेंगे नहीं, आप बीजेपी को समर्थन नहीं करेंगे और एकनाथ शिंदे को।
हिंदी में जानना चाहेंगे
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.